दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रसायनी पाताळगंगा विभागात सोसाट्याचा वारा व मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मोहपाडा मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसह बांधकाम व्यावसायिक, विक्रेते, वीटभट्टी व्यावसायिक, आंबा उत्पादक, जनावरांचा चारा, नागरिकांचा लाकूड फाटा आदींचे मोठ्या प्रमाणात भिजून नुकसान झाले आहे. रसायनी परिसराचा मोहपाडा हे मुख्य बाजारपेठेचे केंद्रबिंदू आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रस्त्यालगत अतिक्रमण वाढल्याने व नाला तुटुंब भरल्याने मोहपाडा नवीन पोसरी कमानी ते सेबी वळण या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. यामुळे वाहन चालकांना वाहने चालविताना कसरत करावी लागत होती. सेबी वळणाजवळ रस्त्यालगत भगदाड पडले आहे. यात साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकींचा अपघात झाला. लग्नसराई सुरू असल्याने अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे लग्न मंडपात जमलेल्या वराडी मंडळींची चांगलीच तारांबळ उडाली. मंडपात जमलेले वधूवरांसह सगळेच पावसाने ओलेचिंब झाले. आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या आंब्यांच्या झाडावरील तयार झालेला व हातातोंडाशी आलेला आंबा गळून पडल्याने त्यांचे देखील नुकसान झाले. जांभळे व काजू सोसाट्याच्या वाऱ्यामुळे पडून नुकसान झाले होते. यासोबतच वीटभट्टी व्यावसायिकांच्या कच्च्या विटा भिजल्याने त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ठिकठिकाणी वृक्षांच्या फांद्या कोसळल्या होत्या. या अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य नागरिकांसह सर्वांनाच जोरदार फटका बसलाय. lokshakti लाईव्हसाठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.